नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की शिवाजी महाराजांची राजमुद्रा काय होती, ती कोणी लिहिली आणि त्याचा अर्थ काय. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. इसवी सन 1642 या साली शहाजी महाराजांनी शिवाजी महाराजांना पुण्याची जहांगिरी सांभाळण्यासाठी पाठवले होते. त्यावेळी शहाजी राजांनी शिवाजी राजांना स्वतंत्र राजमुद्रा, ध्वज, प्रधान आणि शिक्षण यांच्यासोबत पुणे जहांगिरीकडे पाठवले होते. शहाजीराजे आणि राजमाता जिजाऊ यांच्या राजमुद्रा या फारसी भाषेत होत्या. त्यांच्यावर यावनी भाषेचा प्रभाव होता. मात्र शिवाजी महाराजांची राजमुद्रा ही संस्कृत भाषेत होती. संस्कृत भाषेतील राजमुद्रेमागचा त्यांचा उद्देश हा एकच असावा बहुधा, म्हणजे जेणेकरून आपल्या भाषेला चालना मिळावी आणि आपली संस्कृती टिकून राहावी. शिवाजी महाराजांची राजमुद्रा ही कोणी लिहिली याबद्दल कोणत्याही लेखामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला नाही आहे. तरी शिवाजी महाराजांची राजमुद्रा ही शहाजी महाराजांच्या सूचनेवरून केली असावी असे वाटते, कारण त्या राजमुद्रेमधील विचारांमध्ये शहाजी राजांचे विचार आणि त्यांची दूरदृष्टी दिसून येते असे मानले जाते. तर छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा पुढील प्रमाणे: प्रतिपद चंद्रलेखैव वर्धिष्णुर विश्ववंदिता सहस्नो शिवसेष्या मुद्रा भद्राय राजते. शिवरायांच्या राजमुद्रेचा अर्थ मराठीमध्ये असा होतो की प्रतिपदेचा चंद्र जसजसा कलेकलेने वाढत जातो व संपूर्ण जगामध्ये वंदनीय होतो, त्याचप्रमाणे शहाजी महाराजांचे पुत्र शिवाजी महाराज यांच्या मुद्रेचा लौकिक वाढत जाईल व ही राजमुद्रा केवळ लोकांच्या कल्याणासाठीच चमकेल. तर या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती. जर तुम्हाला मला काही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं असेल किंवा काही सजेशन द्यायचे असतील तर तुम्ही मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता, जेणेकरून आणि काही माहिती असेल तर ती माझ्यापर्यंत पोहोचेल आणि मी ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेन. धन्यवाद.